भारतीय स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून फाटक वृद्धाश्रमात सामाजिक कार्यकर्ते सचिनदादा पिसे यांच्याकडून जिलेबी वाटप. मिरजेतील सामाजिक कार्यकर्ते सचिनदादा पिसे मित्रमंडळाकडून भारतीय स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून मिरजेतील फाटक वृद्धाश्रमात ध्वजारोहण कार्यक्रमास उपस्थिती लावून लहानथोर मंडळींना जिलेबीचे वाटप केले. भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या एकोणऐंशीव्या वर्षानिमित्त हा आगळावेगळा सामाजिक उपक्रम केला. वृद्धाश्रमात वृद्ध आजी आजोबांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देऊन जिलेबीचे वाटप करून शुभाशीर्वाद घेतले. सामाजिक कार्यकर्ते सचिनदादा पिसे आणि त्यांचे कुटुंबीय तसेच मित्रमंडळ हे असे अनेक सामाजिक उपक्रम राबवून सामाजिक बांधिलकी जपत आहेत. मिरजेतील फाटक वृद्धाश्रमात ध्वजारोहण कार्यक्रम घेतल्याने आबालवृद्ध आनंदित झाले, तर फाटक वृद्धाश्रमातील व्यवस्थापक तसेच माननीय सदस्यांनी माननीय सामाजिक कार्यकर्ते सचिनदादा पिसे आणि त्यांचे कुटुंबीय तसेच मित्रमंडळाचे सहृदय आभार मानले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते सचिनदादा पिसे, सिद्धिताई पिसे, अमितदादा पिसे, राकेशदादा शिंदे यांच्यासह अनेक मित्र व सहकारी यावेळी उपस्थित होते.
आज एकोणऐंशीवा भारताचा स्वातंत्र्य दिन आहे आणि या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं फाटक ट्रस्टच्या वतीनं हा स्वातंत्र्य दिन या ठिकाणी साजरा केलेला आहे. या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून लोहकरे हे उपस्थित होते. त्याचप्रमाणे आपल्या फाटक ट्रस्टचे सर्व कार्यकारी मंडळ डॉक्टर मुकुंदराव फाटक, बी टी कुरणे, श्री श्रीकांत कुलकर्णी, त्याचप्रमाणे अनाथाश्रमाच्या आमच्या प्रमुख मलवाडे मॅडम आणि सर्व स्टाफ या ठिकाणी उपस्थित होता. बाहेरील कर्मचारी काही लोक या ठिकाणी उपस्थित होते. या ठिकाणी श्रीयुत पिसे, नंतर हे अशी काही थोर मंडळी आहेत, हे जे दाते आहेत ज्यांनी आम्हाला सहकार्य परवाही केलं, आजही केलं आणि प भविष्यकाळामध्येही त्यांच्याकडून आम्हाला निश्चितपणे सहकार्य लाभेल याबद्दल संशय नाही. पिसे साहेबांनी जे काय सहकार्य केले त्याबद्दल त्यांचाही मी अत्यंत.
नमस्कार, मी ॲडव्होकेट सुचेता अरुण मलवाडे. मी रिटायर्ड जज आहे. त्यानंतर सी डब्ल्यू सी अध्यक्ष होते आणि सध्या मी पाठक ट्रस्ट अनाथ आश्रम जे आहे तिथे कार्यकारी संचालक म्हणून काम करते. हे काम मी पण सेवाभावी वृत्तीनं करत आहे. या ट्रस्टवर बरंच ऐकलं होतं. जेव्हा मी सी डब्ल्यू सी अध्यक्ष होते त्यावेळी अनेक वेळा मी व्हिजिटला यायचे. फारच काम चांगलं आहे, त्यामुळे मलाही इथे सेवा करावीशी वाटली, त्यामुळे मी सेवावृत्तीने हे काम करते आहे. आज स्वातंत्र्य दिन एकोणऐंशीवा स्वातंत्र्य स्वातंत्र्य दिन होता. त्यानिमित्ताने लोहकरे फॅमिली आली होती. त्यांनी पाठक ट्रस्टला खूपच मदत केली आहे. त्यानंतर आज पिसे फॅमिली इथं उप उपस्थित आहे. त्यांचे मी आभार मानते. त्यांनी एकदा अनाथाश्रमाला भेट द्यावी असे मी पिसे फॅमिलीला विनंती करते आणि असाच त्यांचा लोभ असा ट्रस्टवर आणि संस्थेवर राहू दे, हा लोभ वृद्धिंगत होऊ दे अशी मी अपेक्षा करते. धन्यवाद.
नमस्कार, मी सचिन सदाशिव पिसे.
सर्वप्रथम सर्वांना एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज फाटक वृद्धाश्रम या ठिकाणी आम्हाला सेवा करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी फाटक ट्रस्टचे सर्व अध्यक्ष, स्टाफ या सर्वांचे आभार मानतो व त्याबद्दल त्यांनी आम्हाला अशीच हे करत राहावं, सेवा करण्याची आम्हाला संधी मिळावी, हे असेच आम्ही त्यांच्याबद्दल आमच्याबद्दल मनात त्यांच्या असंच हे येत राहू.